नुकतेच नाशिक येथील सातपूर येथे जगद्गुरू आदी शंकराचार्य दशनाम गोसावी ब्राह्मण समाजाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून यात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध पदांसाठी नियुक्ती जाहीर करण्यात आली. बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या कार्याची दखल घेत त्यांची प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर करण्यात येऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. जगद्गुरू आदिशंकराचार्य दशनाम गोसावी ब्राह्मण समाज अंतर्गत गिरी, पर्वत, सागर, वन, अरण्य, तीर्थ, आश्रम, पुरी, भारती, सरस्वती आदी समाज एकत्रित करून नियुक्तीपत्र सन्मान सोहळा संपन्न करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष केशव गोसावी, राष्ट्रीय युवा सहसचिव नाशिक महाराष्ट्रपदी रमेश गिरी गोसावी, प्रदेशाध्यक्ष शिवापुरी गोसावी, प्रदेश उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, महिला युवा अध्यक्षा मीना गोसावी, युवा प्रदेश अध्यक्ष संदीप रामचंद्र भारती, राष्ट्रीय संरक्षक जीवनपुरी गोसावी, राष्ट्रीय महिला अध्यक्ष ज्योती गोसावी, राष्ट्रीय युवा अध्यक्ष भरत गिरी गोसावी आदींची नियुक्ती करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी त्याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज नाशिक शहरामध्ये दशनाम गोसावी ब्राह्मण समाज या जी संस्था आहे, ही सर्व पदाधिकारी राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरचे आज या नाशिक शहरामध्ये काही जुने पदाधिकारी, नवीन पदाधिकारी सर्वांचे सन्मान झाले आणि काहींच्या नियुक्त्या पण झाल्या. त्यामुळे आजच्या दिवशी मी सर्वांचं खास अभिनंदन करतो. आणि हा समाज एक राष्ट्रभक्त, धर्माभिमानी, संस्कृती प्रधान समाज आहे. दशनाम आहे, गिरी समाज, गोसाई समाज आहे आणि आम्ही साधू संत तर आम्हाला जातीपाती नसतात, पण तरी मी आपल्याला सांगेल की आता येणाऱ्या काही एक दोन महिन्यामध्ये माझं सुद्धा स्वामी गोविंददेव गिरीजी महाराजकडून दीक्षा होणार आहे आणि म्हणून मी सुद्धा एक या समाजाचा घटकच मानतो. आणि म्हणून आज या ठिकाणी आजच्या दिवशी या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी खास अभिनंदन करतो आणि भगवंताकडे प्रार्थना करतो की यांच्या हातून देशाची, समाजाची, धर्माची, साधू संतांची, गोमातेची सेवा घडो, यांच्या हातून देवदेश धर्म रक्षणाचं कार्य उत्तम घडो, यांना आयु आरोग्य ऐश्वर चांगलं लाभो आणि यांच्या हातून एक राष्ट्रीय कार्य पार पडो असं मी सर्वांना खास शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.
आत्ताच दशनाम गोस्वामी ब्राह्मण समाज संघटनेचे नवनिर्वाचित सदस्यांची नियुक्ती झालेली आहे. राज्याच्या दृष्टीने ही संघटना समाजसेवा चांगल्या प्रकारे करो आणि समाजासाठी चांगलं योगदान देवो अशी मी त्यांना आदरणीय राज्याचे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. तसेच आदरणीय शेफालीताई भुजबळ यांच्यातर्फे देखील त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. कारण ही संघटना जे काम करते समाजासाठी, त्यांनी केवळ स्वतःच्या समाजासाठी न करता इतर समाजासाठी पण चांगलं योगदान द्यावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी भुजबळ परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
उपस्थित या ठिकाणी दशनाम गोसावी ब्राह्मण समाजाच्या सर्व महिला पदाधिकारी, नवनिर्वाचित ज्योतिताई गोसावी, रमेश गोसावी, दत्तात्रय गोसावी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं खऱ्या अर्थाने आज त्यांनी अत्यंत देव देश धर्मरक्षण आणि खऱ्या अर्थाने गोसावी समाजाचं संवर्धन याच्यासाठी जो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे त्याला त्या संपूर्ण उपक्रमाला माझ्या व्यक्तिशः बावरी परिवाराच्या वतीने, हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने, उपस्थित सर्व हिंदुत्ववादी लोकांच्या वतीने आशीर्वाद देतो आणि त्यांच्या या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती हो, त्यांनी महाराष्ट्र पदाक्रांत करून नाही भारतभर त्यांचं नावलौकिक वाढो अशी या ठिकाणी मी शंकराचार्यांच्या प्रती त्या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो आणि शिवप्रभू त्यांना या कामात सुयश देवो एवढीच शुभेच्छा व्यक्त करतो.
मी रमेश गोसावी, अम, राष्ट्रीय युवा सहसचिव. जी समाज अम, आपल्या समाजाने जी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे ती यशस्वीरित्या मी पार पडेल व आपल्या समाज एकत्र करण्यासाठी मी पूर्णरित्या प- प्रयत्न करेल आणि आपला महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर ही ही प्रचार आहे आपला गोसावी समाजाचा तो करणार आहे आणि मग आपला सर्व समाज एकत्र करून ही संघटना आपण पुढं नेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गोसावी समाज तसा हा पुरातन समाज आहे. आपल्या समाजाला आध्यात्मिक वारसा लाभलेला आहे. ब्राह्मण समाज समाज गोसावी समाज हा अध्यात्मापासून सर्वश्रेष्ठ समाज मानला गेला आहे आणि प्रत्येक व्यक्तीला आपला समाजाचा, आपल्या धर्माचा अभिमान असला पाहिजे आणि हे सर्व करताना आपल्या धर्माचा प्रसार कसा होईल, आपला धर्म कसा वाढवेल, वाढवला जाईल याची प्रत्येक नागरिकाची किंवा प्रत्येक समाज बांधवाची ती जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मला माझ्या स समाजाचा खूप खूप अभिमान आहे. म्हणून मी माझा गोसावी समाज वाढवण्यासाठी मी माझ्या समाजाला निश्चितच एकत्र करेल, मी संघटना करेल आणि माझ्या समाजासाठी विकसित असे कामं करेल, समाज वाढवेल आणि यासाठी समाजाचीच मला मार्गदर्शन लाभलं, समाजाचीच मला आशीर्वाद लाभले पाहिजे. यासाठी मी सर्वप्रथम तुमच्याकडे आशीर्वाद मागतो, कारण आपल्या समाजाचेच आशीर्वाद असले तरच आपला समाज आपण संघटित करू शकू.
आणि समाज जेव्हा संघटित होतो त्यावेळेस सर्व मागण्या पूर्ण केल्या जातात. एक युक्ती आहे, आता काही आपलं रामराज्य राहिलेलं नाही आहे. रामराज्यामध्ये राजा सर्व काही करायचा, आपण जे म्हणतो की प्रजाचं तो सर्व सुख जाणायचा, आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. आज कलियुग आलेले आहे. कलियुगामध्ये आपण जेव्हा भांडू तेव्हाच आपल्याला मिळणार आहे. आणि एक मी तर असं एक वाक्य बनवून घेतलेलं आहे, जर तुम्हाला जगायचं आहे तर तुम्ही आक्रमक जगा. शांतता प्रिय तर जगलं पाहिजे, परंतु कधी कधी परिस्थिती अशी होते की जो व्यक्ती आक्रमक आणि उपद्रवी राहतो त्यालाच लोक नमस्कार करतात.